जिल्ह्यात अवैध पद्धतीनं मद्य तस्करीची वाहतूक सुरूच असून त्र्यंबकेश्वरच्या आंबोली घाटात एर्टिगा या चारचाकी गाडीतून नामी शक्कल लढवत गुजरातला दारू नेणाऱ्या गाडीला राज्य उत्पादन शुल्क विभागानं ताब्यात घेतलंय. या गाडीत सिग्नेचर आणि रॉयल चॅलेंज या विदेशी दारूची नव्या पद्धतीनं वाहतूक केली जात असून त्यात वापरलेली युक्ती अचंबित करणारी ठरली आहे. यात एर्टिगासह नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. एर्टिगा गाडीच्या स्टेपनी, बोनेटचा खालचा भाग, डिक्की, टायर ट्यूब, सीटच्या खालचा मोकळा भाग या ठिकाणी प्लास्टिकच्या पिशवीत ही विदेशी दारू भरून गुजरातला नेत असल्याचा प्रकार आंबोली घाटात उघडकीस आलाय. ही दारू कुठून आली याची माहिती अद्याप राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून देण्यात आली नसली तरी घटनास्थळावरून एकशे सदोतीस दारूच्या पिशव्या जप्त करण्यात आल्या आहेत. सोबत या दारूच्या बाटल्यांचं झाकणं सुद्धा ताब्यात घेण्यात आले असून मद्य तस्करांनी लढवलेल्या शक्कलबाबत जिल्ह्यात खमंग चर्चा सुरू आहे. ही दारू नियोजित स्थळी पोहोचल्यानंतर पुन्हा ही दारू बाटल्यांमध्ये भरून विक्री करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा संशयही व्यक्त करण्यात आलाय. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.